नमस्कार रसिक श्रोते हो, नमस्कार. आणि आजच्या साहित्य सौरभ या कार्यक्रमात आपलं स्वागत आणि मधुराचा नमस्कार. श्रोते हो, असं म्हणतात की साहित्यिक मानसशास्त्रज्ञांसारखे असतात, मानवी मनाची उत्तम जाण असणारे असतात. छोट्या छोट्या जीवन अनुभवांकडे पाहताना त्यांची दृष्टी कधी गंभीरपणाची असते तर कधी त्यात आनंद टिपण्याची वृत्तीही असते. त्यावरचं त्यांचं भाष्य हे वाचक म्हणून आपल्यालाही महत्त्वाचं वाटत राहतं. श्रोते हो, हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे आपण सगळेच जण कुठं ना कुठं काही निमित्तानं प्रवास करत असतो. त्यावेळी आपल्या आजूबाजूला असलेली माणसं, निसर्ग आपण पाहतो. त्यावेळी आपल्या मनात अनेक विचार उमटतही असतात, काही आपल्याला दिसतही असतं. या सगळ्या उमटणाऱ्या विचारांचं प्रतिबिंब असणारा आजच्या कार्यक्रमातला हा प्रतिभा जगदाळे यांचा ललितबंध ते तीन प्रसंग ऐकूया. काही दिवसांपूर्वीची गोष्ट आहे. पुण्याहून सांगलीला येत होते. सकाळी 6:30ला पुतण्यानं स्टॉपवर सोडलं. पुण्याचे रिकामे रस्ते आणि उन्हाळ्यातील सकाळची थंडगार हवा, दोन्ही दुर्मिळ गोष्टी त्या दिवशी विनासायास मिळाल्या होत्या. त्यामुळं त्याचं अप्रूप वाटत होतं. एकटीच होते. लक्झरी बसनं निघाले होते. सकाळी 7:30लाच गाडीनं पुणं सोडलं. खिडकी शेजारची जागा मिळाली होती, त्यामुळं प्रवास सुखकर होणार याची खात्रीही पटली. मध्यरात्रीपर्यंत चाललेल्या गप्पांमुळं झोपही पूर्ण झाली नव्हती, त्यामुळं ती पूर्ण करायची अशी मनाशी खूणगाठ बांधली. तसं मला प्रवासात झोपायला आवडत नाही, कारण त्यामुळं प्रवास एन्जॉय करता येत नाही. आजही प्रयत्न करून झोप येत नव्हती. बसमधले सगळेजण झोपेच्या मूडमध्ये होते, त्यामुळं गाडीत शांतता होती. माझ्या शेजारी कुणीच नव्हतं. पलीकडच्या सीटवर एक मुलगी कानात इयरफोन कोंबून गाणी ऐकत होती. कदाचित झोपलीही असेल, काही अंदाज नव्हता. अलीकडं या तरुणाईचं एकलकोंडेपण असं वाढलंय. आधी टीव्हीमुळं घरातली माणसं एकमेकांपासून दुरावली, म्हणजे एकमेकांशी संवाद हरवून बसली. आणि आता हा मोबाईल माणसाच्या बऱ्याचशा गरजा हा भागवू लागला. माणसांच्या कोंडाळ्यात राहूनही माणूस त्यातील एखाद्याशी न बोलता या मोबाईलवरून दूरच्या माणसांबरोबर मनसोक्त गप्पा मारतो, किंवा आपलं कुणाशीच काही देणं घेणं नाही या भावनेनं इयरफोन घालून मस्त गाणी ऐकतो, पिक्चर बघतो, जोक्स ऐकतो आणि आपला अमूल्य वेळ कारणी लावतो. इंटरनेटमुळं जग जवळ आलंय, पण समाजापासून ते दुरावलंय. आजकाल लग्नसुद्धा इंटरनेटवरून होऊ लागली आहेत, त्यामुळं वऱ्हाडी मंडळींचीही आवश्यकता नाही.
युवा पिढीला या तांत्रिक युगानं एवढं वेड लावलंय की त्यांना जिवंत माणसांपेक्षा या यंत्राच्या सानिध्यात राहायला जास्त आवडतं. घरात आईवडिलांबरोबर गप्पा मारण्यापेक्षा नेटवर मित्रांशी चॅटिंग करायला आवडतं. माणसाच्या जीवनात लॅपटॉप आणि मोबाईल याला एवढं महत्त्व आलंय की बोलायची सोय नाही. सर्वांनी एकत्र बसून गप्पा मारत जेवण करण्याचे ते दिवस आता गेलेत. तो वेळ आता टीव्हीनं कधीच बळकावलाय. पण मुलांवर करण्याच्या संस्काराचं काय? नेटवर जगाचा अभ्यास करताना कोणते संस्कार किती ॲक्सेप्ट करायचे? असो. शेजारी कुणी नसल्यामुळं साहजिकच मी त्या पलीकडच्या सीटवरल्या मुलीशी संवाद साधला असता खरा. निदान एकमेकींकडं पाहून हसलो तरी असतोच. त्या प्रसन्न सकाळी ती हसली असती तर खरंच छान दिसली असती. पण आजच्या तरुणाईला प्रॅक्टिकल जगणं आवडतं. भावनांना त्यांच्या लेखी दुय्यम स्थान आहे, असं काहीसं विचारचक्र माझं चालू होतं. ती मुलगी तिच्या एकटेपणात खुश होती. तो वेळ ती एन्जॉय करत होती. मला वाटलं तिच्या लेखी गाडीत अन्य कुणी नाहीच आहे, ती एकटीच आहे. मी मात्र माझ्या एकटेपणाला दूर लोटलं आणि बाहेरच्या निसर्गाला साद घालायला लागले. त्या अबोल निसर्गाशी संवाद साधायला लागले. बाहेरून येणाऱ्या थंडगार झुळकेचं गाणं ऐकू लागले. डोंगरांशी गप्पा करणाऱ्या ढगांच्या आणि वाऱ्याच्या संवादात मीही सामील झाले. नुकत्याच झोपेतून जाग्या झालेल्या झाडांना आपल्या मोठ्या फांद्या पसरून आळस देताना मी न्याहाळत होते. आता गाडीनं चांगलाच वेग घेतला होता. एकसारख्या लयीत ती धावत होती. माझं लक्ष विचलित झालं ते माझ्यापासून जराशा पाठीमागं वाजलेल्या मोबाईलच्या रिंगनं. साधारण 40च्या बाई असाव्यात. त्या मोबाईलवरून बोलत होत्या. त्यांच्या बोलण्यावरून त्यांचा ब्रोकरेजचा बिझनेस असावा हे जाणवत होतं. बराच वेळ त्या फोनवर बोलल्या. नंतर त्यांनी आणखीन 4-5 फोन केले. बिझनेस संदर्भातली आर्थिक घासाघीस कसोशीनं चालली होती. त्या बाई पलीकडच्या पार्टीला प्रत्येक गोष्ट इतकी व्यवस्थित पटवून देत होत्या की बऱ्याच दिवसापासून त्या या व्यवसायात आहेत हे लक्षात येत होतं. काही वेळानंतर त्यांचा एक फोन आला. बहुधा त्यांच्या मैत्रिणीचा असावा. तिला त्या सांगत होत्या, अजूनही त्रास कमी झालेला नाही, मानसिक टेन्शनमुळे झोप येत नाही, पुण्यातल्या औषधामुळे फरकच पडलेला नाही आहे, म्हणून नातेवाईकांच्या सांगण्यावरून त्या कोल्हापूरला जात आहेत. तिथलं तरी आयुर्वेदिक औषध लागू पडेल असं त्यांना वाटतंय. बाईंच्या फोनवरल्या बोलण्यावरून जाणवलं की त्यांचे यजमान नोकरीनिमित्त बेंगलोरला गेले होते. 15 दिवस किंवा महिन्यातून एकदा पुण्याला यायचे.
त्यांचा जुना व्यवसाय बाईंना त्यामुळं सांभाळावा लागत होता. त्या पुण्यात एकट्याच राहत होत्या. त्यामुळं मुलांचं, घरातलं, ऑफिसचं, बाहेरचं सगळं त्यांना पाहावं लागत होतं. यजमान इकडं यायचा प्रयत्न करत होते, पण आर्थिकदृष्ट्या बेंगलोर ठीक आहे असंही त्यांचं मत झालं होतं. माणसाच्या सुखाच्या कल्पना बदलल्या. स्पर्धेच्या चंगळवादी युगात एकमेकांच्या सहवासात राहण्याची इच्छा असूनही मनाला मुरड घालून थोपवलं जाऊ लागलं. भविष्याची पुंजी जमा करण्यात अर्धाधिक आयुष्य खर्ची जाऊ लागलं. सुखानं खाऊन पिऊन एकमेकांच्या बरोबर वेळ घालवण्यापेक्षा करिअर आणि पैशाला महत्त्व आलं. त्यामुळं 24 तासांचा दिवसही अपुरा पडू लागला. कष्ट आणि समाधान यांचा समतोल ढासळला. जगाबरोबर राहणं म्हणजे याच पद्धतीनं जगणं असा समज झाला. याचमुळं या बाईंच्याजवळ पैसा आहे आणि त्याबरोबर एकटेपणाही. शेवटी ज्याचं त्याचं आभाळ, प्रत्येकाचं वेगळं. तासाभराचा वेळ गेला. गाडी फास्ट चाललीच होती. आता हलकेच डोळा लागेल म्हणून मी डोळे मिटून घेतले. एवढ्यात हळूवार स्वरात छानसं गाणं ऐकू येऊ लागलं. सखी मंद झाल्या तारका, आता तरी येशील का. आवाज चांगला होता, पण जरासा कातर होता. थोडंसं सरळ होऊन मी डोकावून पाहिलं तर साधारण 70 वर्षाचे एक आजोबा हे गाणं गात होते. गोरा वर्ण, डोक्यावर मध्यभागी पडलेलं टक्कल आणि बाजूचे पांढरे झालेले विरळ केस अशी ती पाठमोरी मूर्ती होती. ते माझ्या पुढच्या सीटवर बसले होते. एकटेच होते आणि छान सूर लागला होता. त्यानंतर त्यांनी प्रिया आज माझी नसे साथ द्याया हे गाणं सुरू केलं. अशी एकापाठोपाठ एक गाणी सुरू राहिली. फक्त ध्रुवपद गात नव्हते तर पूर्ण गाणं म्हणत होते. त्यातली बरीचशी सुधीर फडक्यांची होती. आजोबांच्या आवाजात सूर होता, ताल होता, आलाप होता, पण वयोमानामुळं स्वर कातर झाला होता. मात्र बाबूजींच्या आवाजाला न्याय देण्याचा ते पुरेपूर प्रयत्न करत होते. गात असताना एवढे तल्लीन झाले होते की आजूबाजूच्या लोकांची त्यांना फिकीर नव्हती. त्यानंतर त्यांनी भूपेंद्र, मन्नाडेंची जुनी हिंदी गाणी गायली. गाणी गोड असल्यामुळं कानाला गोड वाटत होतं. ती ऐकता ऐकता कधी झोप लागली ते समजलं नाही. थोडा वेळ मस्त झोप झाली. गाडी साताऱ्याच्या पुढं एका हॉटेलसमोर थांबली. तिच्या ब्रेकच्या आवाजामुळंच मला जाग आली. पाहिलं तर आजोबांचाही डोळा लागला होता. काही प्रवासी गाडीतून उतरून चहा नाश्ता घेत होते. काहीजण घरून आणलेल्या पदार्थांवर ताव मारत होते.
आजोबाही जागे झाले होते. त्यांनीही आपला डबा काढला. मीही थोडंसं खाऊन घेतलं. प्रवाशांची आवरावर झाली. सगळेजण पुन्हा गाडीत येऊन बसले. गाडी सुरू झाली आणि हळूहळू वेग घेत होती. आपापल्या मूडमध्ये असताना मधूनच सूर ऐकू येऊ लागले. आजोबांनी पुन्हा आपली सुरेल गाणी सुरू केली. आजोबांची ही आर्त गाणी ऐकत असताना माझ्या मनात विचार आला, कधी काळी माणसाला एकटेपणा प्रिय असतो. त्यापुढं जाऊन मध्येच काही कारणानं आपण स्वतःहून तो ओढवून घेतलेला असतो आणि आयुष्याच्या संध्याकाळी तो अगदी नकोसा होतो. ती साथ आपल्याला सतत मिळावीशी वाटते, अगदी आयुष्याच्या अखेरपर्यंत. त्या 4 तासांच्या प्रवासात हे 3 अविस्मरणीय प्रसंग माझ्या मनाच्या कोपऱ्यात अगदी घट्ट होऊन राहिले. प्रतिभा जगदाळे यांचा ललितबंध आपण ऐकला, ते 3 प्रसंग. वाचक स्वर मधुरा पुजारी.